आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पशुधन क्षेत्रात गेल्या काही वर्षात वार्षिक बारा टक्के वाढ झाल्याची माहिती केंद्रीय मत्स्य व्यवसाय, पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग यांनी दिली. पशुधनाच्या वाढीमुळे कृषी कृषीपूरक व्यवसायांच्या मूल्यवृद्धीत एकतीस टक्के वाढ झाली असून देशाच्या अर्थव्यवस्थेतही पाच टक्क्यांपेक्षा जास्त वाढ झाल्याचं त्यांनी सांगितलं. शाश्वत पशुधन रूपांतरण याविषयीच्या दुसऱ्या जागतिक परिषदेत ते इटलीमध्ये बोलत होते. गाझापट्टीतला संघर्ष थांबवण्यासाठी व्यापक योजना राबवण्याच्या अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या घोषणेचं भारतानं स्वागत केलं आहे. हा निर्णय पॅलेस्टिनी आणि इस्रायली नागरिकांसाठी तसंच पश्चिम आशियाई प्रदेशासाठी दीर्घकालीन आणि शाश्वत शांतता, सुरक्षा आणि विकासाचा व्यवहार्य मार्ग खुला करेल, असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस अंतर्गत आज भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत रुळानजीक कार्यालयं, स्थानकं, शाळा, डेपो आणि गाड्यांमध्ये झाडलोट, निर्जंतुकीकरण आणि कचरा व्यवस्थापन करण्यात आलं. महावितरणतर्फे महिला कर्मचाऱ्यांच्या अथक परिश्रमांचा गौरव करण्यासाठी सन्मान सौदामिनींचा हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. नागपूर इथल्या लघु प्रशिक्षण केंद्र शहर मंडळात आयोजित कार्यक्रमात सिव्हिल लाईन्स विभागातील एकोणसाठ महिला कर्मचाऱ्यांना गुलाबपुष्प आणि प्रेरणादायी पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आलं. राज्याच्या आदिवासी विकास विभागाचे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या मतदारसंघात पुसद इथं आदिवासी समाजानं विराट मोर्चा काढून बंजारा आणि धनगर यांच्यासह कुठल्याच समाजाची आदिवासींमध्ये समाविष्टता खपवून घेतली जाणार नाही असा इशारा दिला. भाजपचे आमदार राजू तोडसाम, आमदार भीमराव केराम आणि भाजप जिल्हाध्यक्ष आरती फुफाटे यांच्या नेतृत्वात हा मोर्चा यवतमाळमध्ये निघाला. येत्या काही तासात नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळ आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.